नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. इंदापूर तालुक्यातील भवानीनगर गावात कॉलेजमधील प्रेमसंबंधाच्या कारणावरून दोन तरुणांवर धारदार शस्त्रानं जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. कॉलेजमधील प्रेमसंबंधाच्या कारणावरून दोन मुलांवर धारदार शस्त्रानं जीवघेणा हल्ला करण्यात आला. इंदापूर तालुक्यातील भवानीनगर गावातील भवानी माता मंदिराच्या परिसरात ही धक्कादायक घटना घडली. संचित घोळवे आणि सुजल जाधव अशी जखमी तरुणांची नावं आहेत. यापैकी सुजल जाधव याच्या डोक्यावर जबर वार बसल्यानं तो गंभीर जखमी झालाय. घटना घडल्यापासून केवळ दोन तासातच वालचंदनगर पोलिसांनी या घटनेतील आरोपींना ताब्यात घेतलं. हल्ला करणारी मुलं ही बारामतीवरून पुण्याच्या दिशेने जात असल्याची तांत्रिक माहिती प्राप्त होताच पोलिसांनी त्यांना सिनेस्टाईल पाठलाग करून त्यांना सुपा पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस स्टाफ व स्थानिक गावकरी यांच्या मदतीनं ताब्यात घेतलं. अदनान मोहम्मद शेख, पियुष प्रथम चव्हाण, यशराज गणेश अरवडे असं ताब्यात घेणाऱ्या आरोपींची नावं आहेत. हे तिघेही इंदापूर तालुक्यातील सणसर गावातील आहेत. यासोबतच या गुन्ह्यात इतर दोन विधी संघर्षग्रस्त बालकांचाही समावेश आहे. वालचंदनगर पोलिसांनी या आरोपींनी भवानीनगर परिसरामधील ज्या बाजारपेठेत हल्ला केला त्याच बाजारपेठेतून त्यांची धिंड देखील पोलिसांनी काढली.